नमस्कार लाडक्या बहिणींनो, राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपयेचा मेसेज येऊ लागलेला आहे आणि आता 12वा हप्ता आहे. सर्व नागरिकांना या 12 जिल्ह्यांमध्ये 100% आता उद्या जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे सर्व लाडक्या बहिणींना 100% 1500 रुपयेचा लाभ उद्या नक्की मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता 1500 रुपये येणार म्हणून लाडकी बहिणी आता आनंदातच आहेत. मित्रांनो, या 12 जिल्ह्यांमध्ये तुमच्या जर जिल्हा असेल तर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता 100% लाडक्या बहिणींना 1500 रुपयेचा लाभ मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणींचा या 12 जिल्ह्यांमध्ये जिल्हा नसेल तर त्या लाडक्या बहिणींना आता लाडकी बहीण योजनेचे पैसे तर मिळणार नाहीत. मित्रांनो, आता राज्यामध्ये या लाडक्या बहिणींना खुशखबर आलेली आहे. या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपयेचा लाभ येणार आहे आणि तरी सर्व लाडक्या बहिणींना आता आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लवकरात लवकर लिंक करून घ्यायचा आहे, मगच तुम्हाला मेसेज येणार आहे. त्या लाडक्या बहिणींना आता खुश केलेलं आहे. सरकारच्या मार्फत सर्व लाडक्या बहिणींना आता लवकरात लवकर लाभ देण्याचा ठरवलेला आहे. राज्यामध्ये काही लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे. कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे आणि कोणते जिल्हे अपात्र केलेले आहे हे 100% पहा. मित्रांनो, राज्यामध्ये लाडकी बहीण योजना आता चर्चेतच आलेली आहे. त्यांचा सर्व नागरिकांना आता लाडकी बहीण योजनेचा लाडकी बहिणींनी नक्की लाभ घ्यायचा आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेले आहे की सर्व लाडक्या बहिणींना 100% आता उद्या 1500 रुपयेचा नक्की लाभ मिळणार आहे. काही जिल्ह्यांना आता लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेले आहेत, म्हणजे त्या लाडक्या बहिणींना आता लाभ मिळणार नाही. आता या 12 जिल्ह्यांमधल्या सर्व लाडक्या बहिणींना 100% उद्या लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ मिळणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी, बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेले आहे की सर्व लाडक्या बहिणींना आता उद्याच्या उद्या 1500 रुपयेचा नक्की लाभ मिळणार आहे आणि उद्या रात्री 12 वाजूपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 100% लाभ मिळणार आहे. आणि आता मोठी बैठकीमध्ये सांगितलेले आहे 13वा हप्त्याचा लाभ 2100 रुपये नक्की मिळेल. सर्व लाडक्या बहिणींनी आता खुश झालेले आहेत. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता 1-2 कामे करायची आहेत. जी लाडक्या बहिणी लवकरात लवकर करतील त्यांना 2100 रुपयेचा लाभ नक्की मिळणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना ती 2 कामे सांगतो, सर्व लाडक्या बहिणींनी नक्की करायची आहेत. कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे आता आपण नक्की पाहणार आहोत. लाडक्या बहिणींकडे 4 व्हीलर आहे. ज्या घरांमध्ये 4 व्हीलर असेल अशा लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि ज्यांच्या घरामध्ये 5 एकर जमीन असेल, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल, घरामध्ये सरकारी नोकरीवर असेल, अशा लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, आता काही जिल्हेच अपात्र झालेले आहेत, कारण की त्या जिल्ह्यांमध्ये जास्त प्रमाणात उत्पादन आणि फोर व्हीलरची संख्या जास्त दिसल्यामुळे राज्य सरकारने त्या लाडक्या बहिणींना आता पैसे देण्याचे बंद केलेले आहेत. जिल्ह्यांमध्ये आता या 12 जिल्ह्यांमध्ये 100% पैसे येण्याची शक्यता आहे. सर्व जिल्ह्यांमध्ये म्हणजेच या 12 जिल्ह्यांमध्ये 100% 1500 रुपयेचा नक्की लाभ मिळणार आहे. ज्यावेळेस आता 13वा हप्ता येईल त्यावेळी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 2100 रुपयेचा नक्की लाभ मिळणार आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. आणि आता आपण 12 जिल्ह्यांचे नावे पाहणार आहोत. नक्की नागरिकांनी काळजीपूर्वक जिल्ह्यांची नावे पाहायची आहेत. पहिल्या जिल्ह्याचं नाव आहे बघा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, उस्मानाबाद, सातारा, सोलापूर, पुणे, मुंबई, रायगड, परभणी आणि नांदेड या सर्व जिल्ह्यांमध्ये 100% लाडकी बहीण योजनेचे उद्याच्या उद्या पैसे जमा होणार आहेत. सर्व लाडक्या बहिणींना आता 1500 रुपयेचा नक्की लाभ मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणीने आपला मोबाईल नंबर आधार कार्ड आणि बँक खात्याशी लिंक केलेलं नाही त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर जाऊन आपला लिंक करून घ्यायचा आहे. आणि आता मोठी दोन कामे सांगणार आहेत, सर्व लाडक्या बहिणींनी लक्षपूर्वक ऐका. लाडक्या बहिणींनो, आता तुमचं आधार कार्डवरचं नाव आणि बँक पासबुकवरचं नाव वेगळं असेल तर, म्हणजे आधार कार्डवरचं आणि बँक पासबुकवरचं दोन्हीपैकी एकावरचं वेगळं असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तरी सर्व लाडक्या बहिणींनी ती दुरुस्त नाव करून लवकरात लवकर घ्यायचं आहे, तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींनी रेशन कार्डची eKYC केलेली नाही त्या लाडक्या बहिणींना सुद्धा लाभ मिळणार नाही. तरी सर्व लाडक्या बहिणींनी ही दोन नक्की कामे करायची आहेत. आणि उद्याच्या उद्या या 12 जिल्ह्यांमध्ये 100% लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये मिळणार आहेत. या लाडक्या बहिणींना पुढचा हप्ता 100% 2100 रुपयेचा नक्की मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला नाही त्या लाडक्या बहिणींनी नक्की लाभ घ्यायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.